नमस्कार मंडळी, मी अब्दुल एजाज आपल्या सर्वांचे स्वागत करतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण youtube चॅनलमधील विविध जे आपल्या कामाचे व्हिडिओ आहेत त्यांना सेव्ह कसं करायचं आणि परत त्यांना शोधून कसं काढायचं या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. बरेचदा आपण काम करत असताना यूट्यूबमधील व्हिडिओचा वापर करत असतो, पण जेव्हा आपल्याला अडचण येते आणि त्यावेळेस आपल्याला त्या व्हिडिओची संबंधित लिंक मिळत नसेल तर मग आपल्याला इतरांना मागावी लागते आणि त्या कारणामुळे आपले काम अडून जातात. मग अशी परिस्थिती येऊ नये म्हणून आपण आपल्या कामाचे व्हिडिओ कसे सेव्ह करता येईल, त्या चॅनलला कसं सेव्ह करून ठेवता येईल आणि परत ते आपले कामाचे व्हिडिओ कसे शोधून काढता येईल या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत आणि याचा फायदा आपण घेणार आहोत. तर आपल्या कामाचे व्हिडिओ शोधून काढण्यासाठी आपल्याकडे त्या चॅनलपैकी कोणताही एखादा व्हिडिओ असेल किंवा एखादी लिंक असेल तर ते लिंक आपल्याला शोधायची आहे. त्या लिंकवर आपल्याला स्पर्श करायचा आहे. आपल्या कामाच्या व्हिडिओपैकी कुठलाही एक व्हिडिओची लिंक आपल्याला मिळाली की मग बाकी सर्व व्हिडिओ आपल्याला सेव्ह करता येईल. ते कसं करता येईल ते आपण बघूया. या लिंकवर आपण क्लिक केले की हा व्हिडिओ ओपन होईल. हा व्हिडिओ ओपन झाल्यानंतर इथं आपल्याला चॅनलचं नाव आपल्याला दिसेल. या चॅनलच्या नावाच्या पुढे एक सबस्क्राईबवाला बटन दिसेल. या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं आहे म्हणजे सेव्ह केलं आहे. त्या चॅनलमध्ये जेवढे काही व्हिडिओ असतील ते आपल्याला बघता येईल. ते कसे बघता येईल ते आपण बघूया. ते इथं हे आपल्याकडे एक व्हिडिओची लिंक आहे आणि या व्हिडिओवर मी क्लिक केले आणि क्लिक केल्यानंतर बघा हा व्हिडिओ या ठिकाणी ओपन झाला. तर इथं आपण एक बटन दिसतंय, या ठिकाणी आपण बघायचं आहे. इथं मी आता सबस्क्राईब करणार आहे. तर सबस्क्राईब त्या बटनवर क्लिक केलं की या ठिकाणी बघा हा ऑप्शन चालला गेला, म्हणजे आपण सबस्क्राईब केलेलं आहे. आता याला सबस्क्राईब केलं आणि केल्यानंतर मी youtube या ठिकाणी आता बंद करणार, youtube बंद करणार आणि परत एकदा नवीनपणे youtube सुरू करणार, जेणेकरून बाकीचे व्हिडिओ आपल्याला कसं शोधता येईल हे आपल्याला बघता येईल. तर इथं मी यूट्यूबला बंद केले. यूट्यूबला बंद केल्यानंतर परत एकदा इथं मी youtube चालू केलं तर इथं आपण बघू शकतो एक सबस्क्रिप्शनवाला ऑप्शन आहे, सबस्क्रिप्शन या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे.
सबस्क्रिप्शन बटनवर क्लिक केल्यानंतर इथे जेवढे काही चॅनलला आपण सबस्क्राईब करून ठेवलेले आहे सर्व आपल्याला दिसतील. त्यापैकी आपला जो चॅनल आहे त्या चॅनलच्या नावावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर त्या चॅनलमध्ये जेवढे काही व्हिडिओज आहेत ते सर्व आपल्याला दिसायला लागतील. तर इथं आपण क्लिक केल्याबरोबर सर्व व्हिडिओज आपल्याला दिसायला लागतील. मग आपल्याला इथं व्हिजिट चॅनल हा जो पर्याय दिसतोय या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचा आहे. त्या पर्यायावर आपण जेव्हा क्लिक करणार, इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं बघू शकतो आपण की होम, व्हिडिओज, प्लेलिस्ट आणि पोस्ट चार पर्याय आपल्याला मिळतात. त्या चारपैकी आपण कुठलेही वापरू शकतो. व्हिडिओजवर क्लिक केले की त्या चॅनलमध्ये जेवढे व्हिडिओज आहेत ते सर्व आपल्याला दिसतील. मग आपला व्हिडिओ शोधण्यासाठी कठीण जाईल. मग आपण काय करणार, प्लेलिस्ट या बटनवर क्लिक करणार. तर इथं वेगवेगळं स्पेसिफिक करून ठेवलेलं आहे, म्हणजे की आपल्या कामाचे व्हिडिओ जे असतील त्या प्लेलिस्टला आपल्याला ओपन करायचं आहे आणि त्या प्लेलिस्टला ओपन केले की मग त्याच्यामध्ये जे जे व्हिडिओ आहे ते आपल्याला बघता येईल. उदाहरणार्थ जर समजा याच्यामध्ये पहिलीवाली प्लेलिस्ट ओपन केली की त्याच्यामधील मग इव्हिन संदर्भात आहे तर मग त्या संदर्भात, आणि युविनचं आहे तर मग युविन संदर्भात हे व्हिडिओ याच्यामध्ये दिसतील. तर अशा पद्धतीने आपल्याला जेवढे कामाचे व्हिडिओ आहे ते आपण बघू शकतो आणि जे कामाचे व्हिडिओ नाही आहेत मग ते आपण नाही म्हणजे त्याला स्किप आपल्याला करता येईल. मग अशा पद्धतीने आपल्याला व्हिडिओज शोधता येईल, जेणेकरून आपलं काम करताना जे अडचणी आहे ते आपल्याला सॉल्व्ह करता येईल, जे इतरांना लिंक मागण्याची गरज पडणार नाही.